अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. औचित्याच्या मुद्द्यावर मी आपलं आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. अहिल्यानगर स्थित संगमनेर तालुक्यात दुधाळ जनावरांची संख्या एक लाख ऐंशी हजार, शेळी मेंढी संख्या दोन लाखाच्या आसपास असून कोंबड्यांची संख्या साडेचार लाख आहे. माझ्या मतदारसंघामध्ये चोवीस पशुवैद्यकीय दवाखाने आज रोजी कार्यरत आहे. परंतु संगमनेर तालुका दूध उत्पादनात राज्यात अग्रेसर असून दुधाळ जनावरांची संख्या थोडक्यातच अध्यक्ष महोदय, दुधाळ जनावरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने अठ्ठावन्न पशुवैद्यकीय दवाखान्याची गरज असून सध्या फक्त चोवीस दवाखाने कार्यरत आहे.
थोडक्यात थोडक्यात सांगा, थोडक्यात.
त्यामुळे पशुपालकांना सेवा मिळवण्यात अडचण निर्माण होऊन खाजगी सेवा घ्याव्या लागतात, त्यापोटी अधिकचा पैसा खर्च करावा लागतो. आज रोजी दूध व्यवसाय अडचणीत असल्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा तो परवडत नाही. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे का माझ्या मतदारसंघामध्ये चौतीस पशुवैद्यकीय दवाखान्यांची निर्मिती व्हावी, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी दरात सुविधा मिळून त्यांचा उत्पन्न खर्च कमी होईल. तरी आपण पशुसंवर्धन मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून पुन्हा विनंती करतो, चौतीस पशुवैद्यकीय दवाखान्यास मान्यता द्यावी. धन्यवाद.